नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत याच्यापासून मेकअप पाऊच. जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हटले होते, याची मी क्विल्टिंग दाखवली होती तुम्हाला. बघा, नॉन वोवनचं फॅब्रिकमध्ये बघी राईस बॅग आणि वरतून मेन फॅब्रिक अशा पद्धतीने क्विल्टिंग केलेली. जेव्हा मी हा पर्सचा व्हिडिओ बनवला ना, तर हा व्हिडिओ खूप मोठा झाला होता, त्यामुळे मी हे जे मेकअप पाऊच आहे ते म्हटले होते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये की पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर ज्या ताईंनी मी पर्सची कटिंग स्टिचिंग नसेल बघितली ना, तर त्यांनी नक्की बघा. ही थ्री पॉकेटची पर्स आहे आणि ह्या व्हिडिओमध्येच मी याची कटिंग स्टिचिंग दाखवली होती. मला ऑर्डरसाठी आलेल्या होत्या ही एक पर्स आणि दोन मेकअप पाऊचची. तर बघा, ही जी ज्यांनी बघितली नसेल ज्या ताईंनी त्यांच्यासाठी दाखवते. आणि आतमध्ये पण हिला आहे ना एक पॉकेट आहे, म्हणजे थ्री पॉकेटची आपली ही जी पर्स आहे ना ती मी तुम्हाला बनवून दाखवली. ज्या ताईंनी नसेल बघितली त्यांची त्यांनी नक्की मला कमेंट करा की पर्सची कटिंग स्टिचिंगची लिंक द्या, मी तुमच्या कमेंटला रिप्लाय देईल. किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण याची लिंक आहे, मी ह्या पर्सची कटिंग स्टिचिंगची देऊन ठेवेल. आणि त्याचबरोबर मी इथे मेन झिप आहे त्याला डबल रनर दिलेले आहे आणि हे जे वरचं पॉकेट आहे त्याला सिंगल रनर दिलेलं आहे आणि खूप छान याची कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे, तर नक्की बघा. तर चला आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेकअप पाऊच आणि तेही फक्त एकाच एवढ्याच एका पिसापासून दोन बनवायचे आहेत मला, तर दोन याची ऑर्डर आली. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. माप सांगते मी तुम्हाला. तर बघा, रुंदी आहे याची पंधरा इंच आणि लांबी आहे बावीस इंच.
तर पंधरा बाय बावीस इंचाचे दोन पीस आहे. तर एक पीस मी जरा वेळ साईडला ठेवते. आता जिकडनं पंधरा इंच आहे ना तिकडनं आपल्याला झीप अटॅच करायची, पण झीप मी थोडीशी वाढव घेतलेली आहे म्हणजे.
आणि झीपची जी राईट साईड आहे ती बघा मेन फॅब्रिकच्या बाजूने मी ठेवून घेतलेली आहे. आणि इकडनं आपल्याला एक इंचाची अशी कोणताही कपडा घेऊ शकता तुम्ही.
तर हे ऑप्शनल आहे मैत्रिणींनो, जर तुमच्या कापडाचे धागे निघत नसेल तर काहीच गरज नाही तुम्हाला ही पायपिंग करण्याची. माझ्या पण कापडाचे कुठल्याही प्रकारचे धागे निघत नाही, पण मी एक फिनिशिंग द्यावी म्हणून देत आहे. पुढच्या दुसऱ्या पाऊचला मी नाही दिलं, कारण की कापडाचे धागे वगैरे निघतच नाही, त्यामुळे अशी पायपिंग करण्याची गरज नाही. जर तुमचे जास्तीचे धागे वगैरे निघत असेल तर त्यावेळेस तुम्हाला ही अशी पट्टी लावून फिनिश करायची असते झीप, पण नसेल निघत तर काही गरज नाही त्याची. ठीक आहे, आता आतल्या साईडने आपण ही जी पट्टी आहे ती अशा पद्धतीने एक फोल्ड करून स्टिच करून घेऊया. तुम्ही इथे नॉन वोवनची पट्टी घेतली तरी पण चालतंय. तर दुसऱ्या साईडने पण आपण अशा पद्धतीने इकडनं ही झीप आहे ती स्टिच करू आणि इकडनं पण मी एक इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे आणि ही पण जशी झीप ठेवली ना त्यावरतीच आपल्याला ही ठेवून घ्यायची आहे आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता त्यानंतर आपल्याला ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आणि इकडच्या साईडने पण आपल्याला अगोदर झीपवरती दाबटीप द्यायची आणि मग जी पट्टी आहे तिला पण डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, ही फक्त एकाच आयताकृती कापडापासून बनवून तयार होणारी आयडिया आहे आणि तुम्ही या बॉक्सचा मल्टिपल यूज करू शकता. मेकअप बॉक्स म्हणून तर करूच शकता, त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये टिफिन पण ठेवू शकता. दोन टिफिन बसतात. मी तुम्हाला सगळ्यात शेवटी ठेवून पण दाखवलेले आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल.
तर बघा दोन्ही साईडने झिप स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे दोन रनर आहेत ते वळून घ्यायचे, एक या साईडने आणि एक त्या साईडने. आणि त्यासाठीच मी ही झिप आहे ती वाढव घेतली होती. आणि रनर ओवताना एक भाग छोटा एक भाग मोठा असा कट करून घ्यायचा झिपचा आणि त्यानंतर हे जे रनर आहे ते वळून घ्यायचे. कधी कधी लवकर ओवले जातं आणि कधी कधी खूप वेळ लागतो मैत्रिणींनो. ठीक आहे, आता दोन्ही रनर वळून घेतल्याच्या नंतर एक्स्ट्राची झिप आहे ती आपण कट करून घेऊ आणि हा जो भाग आहे तो आपण रॉंग साईडला टर्न करून घेऊया. आणि मी इथे म्हणजे एकदम चांगल्या क्वालिटीचं फॅब्रिक आणलेलं आहे, जो की वेल्वेटचा कपडा आहे आणि त्याचे धागे वगैरे अजिबात निघत नाही कट केल्याच्या नंतर. बघा तुम्हाला साईडला पण कुठेही याचे कापडाचे धागे वगैरे दिसत नाहीये. आता बघा त्यानंतर झिपच्या वरती आपल्याला इथे चार इंचावरती एक मार्क करायचं आहे, म्हणजे जिकडनं झिप आहे ना तिकडनं चार इंचावरती मार्क केलं, इथे एक लाईन आहे ती आपण ड्रॉ करून घेऊ आणि जशी लाईन ड्रॉ केली तिथून आपल्याला हा भाग फोल्ड करून घ्यायचा आहे या पद्धतीने. म्हणजे झिपच्या वरती चार इंचावरती मार्क केलं आणि फोल्ड केलं. आता दोन्ही कडा आहेत ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, आणि थोडंफार मागे पुढे असेल तर तुम्ही तो पार्ट कट पण करून घेऊ शकता. आता त्यानंतर कॉर्नरला आपल्याला इथे शिलाईच्या पुढे दोन इंचावरती मार्क करायचं आहे आणि इकडनं पण दोन इंच, म्हणजे चारही कॉर्नर आपल्याला इथे दोन बाय दोन इंचाचे ड्रॉ करून घ्यायचे. तर बघा मी इथे तुम्हाला एक दोन करून दाखवले आणि याच पद्धतीने राहिलेल्या दोन बाजूचे पण करून घेते. ठीक आहे, आता जशी मार्किंग केली तसेच आपल्याला हे चारही कॉर्नर आहेत ते दोन बाय दोन इंचाचे कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला पण मैत्रिणींनो माझ्याकडून एक खरेदी करायचं असेल तर तुम्ही मला नक्की इंस्टाग्रामवरती मेसेज करा. माझी इन्स्टाची I D मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन ठेवते. आता चारही कॉर्नर कट झाल्याच्या नंतर आता आपल्याला इकडनं अगोदर पायपिंग करायची. मी तुम्हाला परत एकदा सांगते, हे ऑप्शनल आहे, नाही केली तरी चालतंय, पण फिनिशिंगमध्ये जर तुम्हाला द्यायची असेल समोरच्याला तर त्यावेळेस तुम्ही ही पायपिंग करून देऊ शकता. तर बघा यावरती मी डबल टिप दिली, दुसऱ्या साईडने पण अशीच पायपिंग करून घेते. तर दोन्ही साईडने पायपिंग केल्याच्या नंतर आता आपल्याला हे कॉर्नर स्टिच करायचे, पण त्या अगोदर आपल्याला इथे हँडल लावून घ्यायचे. तर हँडलसाठी बघा मी इथे बारा इंच लांबीचा फक्त मेन फॅब्रिक घेतलेला आहे, कारण की हाच ऑलरेडी खूप जाड आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये कापडी गोणी शॉपिंग बॅग घालण्याची काहीच गरज नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण तो फोल्ड करून एक हँडल आहे ते स्टिच करून घेत आहोत. यावरती मी परत डबल टिप दिली. आता जिकडनं आपण ही झिपचा भाग ठेवलेला होता ना चार इंचाचा, तर त्याच साईडने जे दोन कॉर्नर आहेत ना त्यामध्येच आपल्याला हे जे हँडल आहे ते अशा पद्धतीने आतमध्ये लोटून द्यायचं आणि ह्या दोन्ही कडेकडेला हे जे हँडल आहे ते बरोबर सेंटरला ठेवायचं. तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी लावून घ्या आणि मग स्टिच करा, म्हणजे स्टिच करायला सोपं जाईल. तर मी पण इथे अगोदर टाचणी लावून घेते आणि इकडच्या साईडने दुसरा पार्ट आहे ना तो बाहेर काढायचा आहे आपल्याला हँडलचा. तर तुम्ही झिप ओपन करून पण काढू शकता, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित आयडिया येईल. आणि तो भाग आहे तो अशा पद्धतीने इकडच्या साईडने दुसरा काढून घ्यायचा आणि इकडनं पण बरोबर सेंटरला ठेवायचा. इकडनं पण मी अगोदर टाचणी लावून घेते आणि मग आपण हे हँडलवाला पार्ट आहे तो आणि हा कार कॉर्नर सोबतच स्टिच करून घेऊ. आणि खालचे पण आपल्याला आता ही झीप मी क्लोज करते आणि खालचे पण आपल्याला अशाच पद्धतीने स्टिच करून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने मी ही कॉर्नर आहे ते स्टिच करून घेते आणि मग दाखवते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे चारही कॉर्नर आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहेत आणि यावरती पायपिंग पण करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता त्यानंतर आपल्याला ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घेऊ.
तर एकदम रेडीमेड स्टाईल, जाडजूड आणि टिकाऊ म्हटणार तर तुम्ही वर्षानुवर्ष वापरता इतकं आहे. आणि त्याचबरोबर मी इथे दोन रनर दिलेले आहे, म्हणजे एक खराब झालं तर दुसरं आपल्या उपयोगी यावं त्यासाठी.
आणि बघा आतून बाहेरून अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपलं हे मेकअप पाऊच आहे ते बनवून तयार झालेलं आहे. व्यवस्थित याचे जे कॉर्नर आहेत ते बाहेर काढून घ्यायचे, म्हणजे आपला शेप आहे तो व्यवस्थित दिसतो या पाऊचचा. ठीक आहे, आणि आतमध्ये पण बघा खूप मोठा असा स्पेस आहे तुमचा, याच्यामध्ये भरपूर सामान बसणार आहे. तरी मी तुम्हाला याच्यामध्ये ना काही सामान पण ठेवून दाखवते. आणि बघा बॉटमची साईड ही आहे, समोरची साईड आणि ही बॅक साईड आणि हँडल पण दिलेले आहेत आपण ते या पद्धतीने आहेत. ठीक आहे,
तर तुम्ही याचा मेकअप पाऊच म्हणून पण वापर करू शकता, त्याचबरोबर तुमचं मेडिसिन्स वगैरे ठेवण्यासाठी वापर करू शकता, एव्हरीडे यूज करू शकता, मल्टिपल यूज करू शकता तुमच्या सोयीनुसार.
ठीक आहे, आणि अशा पद्धतीचं आपले खूप सुंदर असं मेकअप पाऊच आहे ते बनवून तयार झाले आहे आणि हँडल पण दिलेले आहेत मी इथे, म्हणजे कॅरी करायला अगदी कम्फर्टेबल आहे. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया मेकअप पाऊचची ते पण मला नक्की सांगा. अजून आपण याच्यामध्ये सामान नाही ठेवलं, पूर्ण रिकामच आहे बघा हे, म्हणजे फक्त तळालाच सामान आहे, वरती पूर्ण भाग आहे तो रिकामा आहे. तर याचं शिवून फायनल माप सांगते मी तुम्हाला किती रेडी राहिले ते. तर याची लांबी आहे साडेनऊ इंच, रुंदी आहे पाच इंच, साडेनऊ बाय पाच इंच आणि उंची आहे साडेसहा इंच उंची आहे. आणि अशा पद्धतीने आपले मेकअप पाऊच आहे ते बनवून रेडी झालेला आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसरा पण मेकअप पाऊच आहे ते मी बनवून घेतलेलं आहे आणि याला ना कडेकडेला असं थोडंसं ना झीप पकडायला म्हणजे ओढताना पकडायला थोडेसे छोटेसे हँडल दिलेले आहे, जे की याला नव्हते दिले मी, नंतर मला वाटलं की द्यावं म्हणून मग मी ते हँडल असे दिले, म्हणजे आपल्याला जेव्हा झीप अशी ओढायची असते त्यावेळेस ती आपल्याला पकडता येतं रनर ओढताना त्यासाठी. तर हे दोन्ही पण म्हणजे कंप्लीट झालेले आहेत मेकअप पाऊच. आणि त्याचबरोबर ही आहे एक थ्री झिपरची बॅग. तर तीन याचा त्यांनी ऑर्डर केली होती त्या ताईंनी, तर कंप्लीट झाली आहे माझी. आणि ही ऑर्डर मी एकाच दिवसात पूर्ण केलेली आहे, पूर्ण दिवस गेलेला आहे माझा. मी सकाळी जवळजवळ साडेदहा दहा साडेदहाला बसले होते, तर आत्ता बरोबर पावणे सहा वाजलेले आहे आणि पावणे सहापर्यंत माझी ही ऑर्डर आहे ती कंप्लीट झालेली आहे. तर तुम्हाला पण माझ्याकडून असं बनवून घ्यायचं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, माझी इन्स्टाची I D मी तुम्हाला स्क्रीनवरती देते. असं घ्यायचं, स्क्रीनशॉट काढायचं आणि मला डायरेक्ट मेसेज करायचं आणि सांगायचं हे पाहिजे मला, किंमत सांगा, मी तिथे तुम्हाला किंमत वगैरे सांगेल. तर आजचा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Bye bye.
आणि बघा मैत्रिणींनो, तुम्ही याचा मेकअप बॉक्स म्हणून पण वापर करू शकता आणि त्याचबरोबर दोन टिफिन याच्यामध्ये बसतात आपले. बघा मोठ्या साईजचा आहे, हा छोटा साईजचा आहे आणि हा मोठ्या साईजचा आहे, म्हणजे तुमचे दोन टिफिन आहेत ते याच्यामध्ये आरामात बसणार आहे. बघा या पद्धतीने आहे. मेकअप बॉक्स म्हणून पण वापर करू शकता तुम्ही आणि प्लस टिफिन बॉक्स म्हणून पण याचा वापर करू शकता, म्हणजे मल्टी युजेबल आहे, अगदी इझिली तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे. आणि वरती पण अजून स्पेस रिकामा आहे, म्हणजे तुम्हाला आयडिया यावी त्यासाठी मी हा व्हिडिओ शेअर केला आहे. आणि ही अशा पद्धतीने आपण हँडल दिलेली आहे वरती.